Kudal Kumbharwada येथे शाळा प्रवेशोत्सव व शाळापूर्व तयारी मेळावा जल्लोषात संपन्न झाला आहे. पीएम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुडाळ कुंभारवाडा येथे सोमवारी शाळा प्रवेशोत्सव व शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक 2 उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलाय. यावेळेस प्रारंभी जनजागृतीसाठी प्रभात फेरी आणि वृक्षदिंडी काढण्यात आली आहे. तर सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्यासह नवांगत विद्यार्थ्यांची ओपन जीपमधून मिरवणूक काढत औक्षण करून त्यांना फूल व रंगभरण पुस्तिका देऊन त्यांना शाळेत प्रवेश देण्यात आला आहे. विद्यार्थ्यांच्या या अद्भुतपूर्व स्वागताला विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी अनिल पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा, मुख्याध्यापिका, शाळा समिती, माता पालक संघ व शिक्षक पालक संघ सदस्य, अंगणवाडिका सेविका तसंच मदतनीस, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. तर मान्यवरांच्या हस्ते पाठ्यपुस्तक व गणवेश वितरण सोहळा पार पडलाय. तर शाळापूर्व मेळावा उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं असून विशेष म्हणजे जिल्हाधिकारी पाटील यांनी सर्व शिक्षकांचं नवीन शैक्षणिक वर्षासाठी स्वागत केलं आहे. एक पेड माँ के नाम या कार्यक्रमाचं उद्घाटन देखील जिल्हाधिकारी पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलंय. तर अंतराळवीरसह अवकाशयान सेल्फी पॉईंट हे खास आकर्षण ठरलं आहे. विद्यार्थ्यांना गोड शिरासह चविष्ट असं भोजन देखील या ठिकाणी देण्यात आलंय. तर मान्यवरांना शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं आहे.